नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं अग्निरच्या या नव्या भागात. मागच्या भागात आपण पाहिलं की नीराच्या आयुष्यात अंधार वाढत चालला आहे आणि आजच्या भागात एक असा ट्विस्ट उलगडतो ज्यामुळे तिच्या आयुष्याचा संपूर्ण प्रवास बदलून शकतो. तर चला सुरुवात करूया अग्निर भाग 13. भूमी बबलूला भेटायला आली तर त्याला वेटिंग एरियात बसवले होते. तो तिथून दिसणाऱ्या बाहेरच्या गाड्यांकडे एकटक बघत होता. बबलू, इकडे बघ बाळा. भूमीने प्रेमाने आवाज देताच बबलूच्या चेहऱ्यावर आनंद पसरला. त्याने लगेच तिच्याकडे वळून बघितलं. भूमीताई, तू मला घ्यायला आली आहेस? आणि नीराताई कुठे आहे? बबलू आजूबाजूला नीराला शोधत म्हणाला, पण त्याला काही नीरा दिसली नाही तर त्याने लगेच भूमीला विचारले, मला घेऊन जायचे विचारण्यासाठी डॉक्टरांकडे गेली आहे का? आता मात्र भूमीला त्याच्या प्रश्नाचे काय उत्तर द्यावे ते समजत नव्हते. नाही बाळा, मी एकटीच आली आहे आणि मी तुला आज नाही घेऊन जात आहे, पण मी तुला लवकरच माझ्यासोबत घेऊन जाईल. भूमी असे म्हणताच त्याच्या चेहऱ्यावरचे भाव झरझर बदलले. तुम्ही नेहमीच असे म्हणतात, तुला घेऊन जाईल, तुला घेऊन जाईल, पण कोणीच मला घेऊन जात नाही. मी अगदी तुम्ही सांगितल्याप्रमाणे शहाण्या बाळासारखा पण वागतो, पण तरीसुद्धा तुम्ही मला इथे ठेवून जातात. हे लोक मला मारतात, चिमटे काढतात, पण तुम्ही खूप दुष्ट आहात, असे म्हणत बबलू आता रडू लागला आणि भूमीला मात्र त्याला काय समजवावे तेच कळत नव्हते. ती त्याला समजवण्याचा प्रयत्न करत म्हणाली, यावेळेस नाही बबलू, यावेळेस मी तुला खरंच घेऊन जाईल. तुझी ताई नाही आली सोबत तरी मी एकटी येईल तुला घ्यायला, पण मी तुला घेऊन जाईल. फक्त एवढं शेवटच्या वेळेस आपल्या दीदीला माफ कर, माझ्यावर विश्वास ठेव, मी तुला लवकरच इथून घेऊन जाईल. तिने बबलूला आपल्या जवळ घेतले. बबलू तिच्या जवळ बसून मुसमुसत रडू लागला. त्यालासुद्धा इथे राहणे आता असह्य होत होते. तो बरा झाला असला तरी इतर मात्र वेडे होते. हो, बबलू एका वेड्याच्या हॉस्पिटलमध्ये होता. बबलू एक 23-24 वर्षाचा तरुण होता. 3 वर्षापूर्वी घडलेल्या एका घटनेने त्याचे मानसिक संतुलन हरवले होते, म्हणून तो मागच्या 3 वर्षापासून या हॉस्पिटलमध्ये होता. तो अजून पूर्णतः ठीक झाला नसला तरी साधारण लोकांसोबत राहण्यासारखी त्याची तब्येत झाली होती. मला माहिती आहे, मी मोठा असूनही हा असा आहे ना, म्हणून तुम्हाला मला सोबत ठेवायचे नाही ते, पण खरंच मी तुम्हाला मुळीच त्रास देणार नाही. तुम्ही सांगाल तसं एका ठिकाणी बसून राहत जाईल, पण प्लीज मला इथून घेऊन चला. बबलू भूमीला विनवण्या करू लागला. त्यालासुद्धा आता इथे राहणं जीवावर आलं होतं.
अरे बबलू, बस थोडेच दिवस अजून. यावेळेस मी तुला नक्की घेऊन जाईल. बस फक्त अजून थोडे दिवस. आज माझे डॉक्टरांशी बोलणे पण झाले आहे. मी तुला लवकरात लवकर घ्यायला येईल. भूमी त्याला शांत करत म्हणाली. खरंच? काय म्हणाले डॉक्टर? मला घेऊन जायचे हो म्हणाले का? तू मला केव्हा घेऊन जाणार आहेस? आणि नीराताई केव्हा येईल? बबलू भूमीला एकावर एक प्रश्न विचारू लागला. अरे हो हो, केवढी ती घाई. मी आज फॉर्म भरून दिला आहे. आता मी जाते आणि बाकी सामान घेऊन येते. मग आपण इथून जाऊ. जमेल तर तुझ्या नीराताईला पण घेऊन येते सोबत. भूमी त्याला आश्वस्त करत होती, पण ती जे त्याला सांगत होती ते कितपत सत्यात उतरणार होतं हे तिला देखील माहीत नव्हते. खरंच खरंच भूमिताई, तू मला घेऊन जाशील? मी एकदम शहाण्या मुलासारखा राहील. मी वाट बघेल तुझी आणि नीराताईची. तू लवकर ये आणि मला इथून घेऊन चल. बबलू दोन्ही हातांनी आपले डोळे पुसत भूमीला म्हणाला. भूमीने त्याला त्याच्यासाठी आणलेला खाऊ दिला आणि डोळ्यातल्या पाण्यासोबत त्याचा निरोप घेऊन निघाली. भूमी हॉस्पिटलच्या बाहेर निघून रस्त्याच्या कडेने बसस्टॉपकडे चालली असताना दोन धोती पंचा आणि डोक्यावर फेटे बांधलेले असे राजस्थानी लुकमधले लोक तिच्या समोर येऊन उभे राहिले. मॅडम, तुम्हाला आमच्यासोबत यावं लागेल. त्यातला एक भूमीला म्हणाला. तुम्ही कोण? मी तुम्हाला ओळखत नाही. चला रस्ता सोडा. खरं तर त्यांच्याकडे बघत भूमीच्या मनात भीती बसली होती, पण तरी ती त्यांना वरवर दम देत म्हणाली, मॅडम, आना तो तुमको पडेगा, पर कैसे आना ये तुमको ही तय करना है. त्यातल्या दुसऱ्या माणसाने आपल्या हाताचे एक मनगट चोळत हिंदीत तिला दम भरला. हे हे तू तू तुम्ही अशी जबरदस्ती नाही करू शकत. मी ओरडेल, ओरडून सगळे लोक जमा करेल. भूमी त्यांच्यापासून दोन पावलं मागे जात म्हणाली. तितक्यात पहिल्या माणसाने चपळाईने भूमीचा हात धरला आणि तिच्या तोंडावर कोणाला दिसणार नाही असा हलका स्प्रे केला. भूमीने तिचा एक हात कपाळाला लावताच त्या लोकांनी तिला चक्कर येत असल्याचा कल्ला केला आणि मदत म्हणून त्यांच्याच गाडीत बसवले. हे सर्व होत असताना भूमी त्यांना विरोधही करू शकली नाही. तेवढ्यात तर ती त्या गाडीत बसलीही होती. हळूहळू तिचे डोळे बंद झाले. थोड्या वेळाने भूमीला जेव्हा शुद्ध आली तेव्हा ती गाडीच्या मागच्या सीटवर झोपलेल्या अवस्थेत होती. गाडीचे पुढचे आणि मागचे दोन्ही दरवाजे उघडे होते. भूमीने व्यवस्थित बसत स्वतःला चाचपडत तपासून घेतले. तिचे कपडे वगैरे सगळं ठीक बघून तिने मनातच हुश्श केलं. तिने गाडीबाहेर अलगद डोकावून पाहिलं तर ती गाडी एका टेकडीवर थांबलेल्या अवस्थेत होती. भूमी हळूच पाय टाकत गाडीबाहेर आली तर आजूबाजूला तिला कोणी दिसलं नाही, म्हणून भूमी तिथून लवकर पळून जाण्याच्या उद्देशाने रस्ता शोधू लागली तर तिला एक बारीक पायवाट तिथे दिसली. त्या पायवाटीवर चालत पुढे आल्यावर तिला तिथे दोन खुर्ची आणि टेबल दृष्टीस पडला. इथे या टेकडीवर टेबल खुर्ची कोणी ठेवली असेल असा विचार करत ती हळूहळू चालत टेबलापाशी आली तर तिला मागून मासाहेबांचा आवाज आला. नमस्कार, तुम्हाला इथे यायला काही त्रास तर झाला नाही ना? मासाहेबांनी असे विचारताच ती गोंधळून त्यांच्याकडे बघू लागली.
मला वाटते तुम्ही आम्हाला ओळखलेलं दिसत नाही. भूमी विचार करू लागली, पण मासाहेबांना पहिले कधी बघितल्याचे तिला आठवत नव्हते. अचानक तिला त्या लोकांनी इथपर्यंत कसे आणले ते आठवले आणि तिच्या चेहऱ्यावर राग चढू लागला. लोकांना ओळख दाखवण्याची ही कोणती पद्धत आहे? भूमी थोडा आवाज वाढवून म्हणाली. माफ करा, जर आमच्या माणसांमुळे तुम्हाला काही त्रास झाला असेल तर, मासाहेब दिलगिरी व्यक्त करत म्हणाल्या. आता मात्र भूमीने त्यांच्याकडे निरखून पाहिले. चेहऱ्यावरचे तेज, अंगावरचे उंची वस्त्र, बोलण्यात रुबाब यावरून तर त्या कोणी राजघराण्यातील स्त्री वाटत होत्या. पण मग तरी आपल्याला असे पकडून का आणण्यात आले हे तिला न कळल्याने तिने विचारलं, माफ करा, मी तुम्हाला ओळखत नाही. तुम्ही एखाद्या वेळेस चुकून मला इथे आणले आहे. नाही, आमच्याने सहजासहजी कोणती चूक होत नाही. गिरिधरीने आजही आम्हाला एवढे बळ दिले आहे की आम्ही समोरच्याला बरोबर ओळखतो. मासाहेबांनी असे म्हटल्यावर भूमी परत विचार करू लागली, पण तिला खरंच त्यांना पाहिल्याचे आठवत नव्हते. या बसा आमच्यासोबत, एक कप चहा घ्या. एखाद्या वेळेस तुम्हाला चहा पिता पिता आठवेल आम्ही कोण आहोत ते. आणि नाहीच आठवले तर आम्ही तुम्हाला सांगूच की. मासाहेब गालात हलकेच हसत म्हणाल्या आणि टेबलजवळच्या खुर्चीवर जाऊन बसल्या. त्यांनी इशारा करताच मागून एका माणसाने येऊन 2 कप चहा टेबलावर ठेवला. त्या माणसाला पाहून मात्र भूमीने लगेच ओळखले. हा तोच 2 माणसांपैकी एक माणूस होता ज्याने तिच्या तोंडावर काहीतरी स्प्रे केले होते. हा इथे इथे काय करतो? ओह, तर आता समजली, तुम्ही मला इथे किडनॅप करून आणले आहे. पण का? मी तर तुम्हाला ओळखत देखील नाही. मग तुम्ही मला इथे असे का आणले? भूमी मासाहेबांना प्रश्न करत म्हणाली. हे बघा, जर आम्हाला तुम्हाला किडनॅप करायचे असते तर तुम्ही इथे स्वतःच्या पायावर उभ्या असत्या का याचा जरा विचार करा. आम्ही तुमच्या सर्व प्रश्नांची उत्तरं देऊ. बसा आणि आम्हाला काय म्हणायचे ते पहिले ऐकून घ्या. मासाहेबांनी असे म्हणताच भूमी शांतपणे खुर्चीवर जाऊन बसली, पण चहाला मात्र तिने हात लावला नाही. ते पाहून मासाहेब गालात हसल्या आणि त्यांनी त्यांच्या कपातून एक घोट चहा पिला. आपली भेट साधारणतः 2 वर्षापूर्वी मुंबईच्या सिटी हॉस्पिटलमध्ये झाली होती. मासाहेबांनी असे म्हणताच भूमीच्या चेहऱ्यावर भीतीचे भाव निर्माण झाले. घाबरू नका, आम्ही तुम्हाला कोणत्याही प्रकारची इजा पोहोचवणार नाही. जर तुम्हाला आम्हाला सहकार्य केले तर आम्हाला तुमची आणि तुम्हाला आमची झाली तर मदतच होईल. मासाहेब तिच्या हातावर आपला तळहात ठेवून तिला आश्वस्त करत म्हणाल्या. क क का का काय काय म्हणायचे आहे तुम्हाला? भूमी चाचरत प्रश्न विचारू लागली. तिने घाबरत मासाहेबांच्या हाताखालून आपला हात हळूच काढून घेतला. हे बघा, आम्हाला गोष्टी फिरवून बोलायला आवडत नाही. आम्हाला तुमची मदत हवी आहे. आम्हाला नीरा आमच्या कुलवधू म्हणून पसंत आहेत.
मासाहेबांनी भूमीवर जणू एकदम बॉम्ब फोडला. ती तर डोळे मोठे करून या बाईला वेड लागले की काय या आविर्भावात मासाहेबांकडे बघत होती. हो, हे जरी खरे असले की त्या आम्हाला आमच्या कुलवधू म्हणून आवडल्या आहेत, तरी आम्हाला त्यांच्याबद्दल सर्व खरे जाणून घ्यायचे आहे. आता मात्र भूमी खुर्चीवरून उठून उभी राहिली. माफ करा, मी कोणत्याही नीराला ओळखत नाही. तुमचा काहीतरी गैरसमज होतो आहे. तुम्ही जी समजतात ती मी नाही. मला असं वाटतं मी आता जायला पाहिजे. असे म्हणत भूमीने हात जोडले आणि ती वळून दोन पावले चाललीच होती की तिच्या कानावर आवाज आला. ज्यांच्या डोळ्यांनी त्या हे जग बघता आहेत त्या सोना राठोड आमच्या बिंदनी होत्या. मासाहेबांनी असे म्हणताच भूमीचे पावलं आपल्या जागेवर खिळली. तिला आपल्या कानांवर विश्वास बसत नव्हता. तिने मागे वळून मासाहेबांकडे बघितलं तर त्या देखील आपल्या खुर्चीवरून उठून उभ्या राहिल्या होत्या. सोना तर आपल्या मनावरचे ओझे हलके करून हे जग सोडून गेल्या, पण आमच्या सगळ्यांचे जग विरान करून गेल्या. त्या ऑपरेशननंतर आम्ही नीरा यांना भेटायला आलो होतो, पण त्यावेळेस त्या बेशुद्ध होत्या आणि तुम्ही तिथेच त्यांचा हात हातात घेऊन बसल्या होत्या. मासाहेब बोलत असताना भूमीच्या नजरेसमोरून तो काळ जसाच तसा जात होता. तिला तर त्यांच्या कोणत्याही प्रश्नाचे उत्तर देता येत नव्हते. काय बोलावे, कितपत सांगावे, हो म्हणावे की नाही म्हणावे, या सर्व गोष्टींचा तिच्या डोक्यात गोंधळ उडाला होता. ती दोन पावलं पुढे येत मासाहेबांना म्हणाली, का जाणून घ्यायचे आहे तुम्हाला तिच्याबद्दल? आणि काय काय जाणून घ्यायचे आहे? तिच्या जीवनात पहिलेच अडचणींचे असंख्य काटे भरले आहे, त्यात अजून नवीन वाढ नको. आम्ही तुमचे म्हणणे समजू शकतो. तुम्ही आम्हाला ओळखत नसल्याने आमच्यावर विश्वास ठेवायला तुम्हाला जड वाटत असेल, पण आम्ही आमच्या गिरधारीची शपथ घेऊन सांगतो की आमच्यामुळे त्यांच्या अडचणीत कोणतीही वाढ होणार नाही. झालाच तर त्यात तुम्हा सर्वांचा फायदाच असेल. तसेही आम्हाला भैरवकडून त्यांच्याबद्दल आधीच बरेच काही समजले आहे. फक्त त्यांचा भूतकाळ आम्हाला तुमच्याकडून जाणून घ्यायचा आहे. आम्हाला हवे तर आम्ही हे सर्व जबरदस्तीने करू शकत होतो, पण त्यात नुकसान आमचेच आहे. मासाहेब बोलून थांबल्यावर त्यांच्या बोलण्याचा भूमी विचार करू लागली. जर खरंच त्यांच्या म्हणण्याप्रमाणे नीराच्या अडचणी सुटणार असतील तर त्याहून आनंदाची गोष्ट भूमीसाठी दुसरी नव्हती. तिने त्यांच्याशी या विषयावर सविस्तर बोलून तोडगा काढायचे ठरवले. त्यानंतर भूमी आणि मासाहेब तिथे बराच वेळ बोलत बसल्या होत्या. बोलणे झाल्यावर मासाहेबांनी भूमीला भैरवसोबत जायला सांगितले. ती सुद्धा हात जोडत प्रणाम करत भैरवच्या मागे मागे चालू लागली. आता सर्वात मोठा प्रश्न असा, मासाहेबांना नीरा कुलवधू म्हणून नेमकी का हवी आहे? आणि भूमी ती खरंच नीराबद्दल सत्य सांगणार का? पुढे काय होणार हे जाणून घेण्यासाठी आपण पुढचा भाग नक्की पहा.
जर हा भाग तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमचे विचार व अंदाज कमेंटमध्ये नक्की लिहा. तुमचा प्रत्येक लाईक आणि कमेंट मला पुढे भाग लिहायला मोठी प्रेरणा देतो. धन्यवाद.